नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, वर्षा फॅशन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, टायटल आणि थंबनेलवरून तुम्हाला समजलं असेल आजचा आपला व्हिडिओ कशावरती आहे. तर बघा, मागच्या व्हिडिओमध्ये मी ही बॅग दाखवली होती. आता ज्या ताईंनी बॅगची कटिंग स्टिचिंग नसेल बघितली त्यांच्यासाठी या बॅगची कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवते. टायटलवरती क्लिक केलं की डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होईल आणि त्यामध्ये तुम्ही याच्या अगोदर कटिंग स्टिचिंग बघा. आता ही पूर्ण बॅग शिवून झाल्याच्या नंतर बॅगला झिप कशी लावायची ते पण मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये पण म्हटलं होते की पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण बॅग शिवून झाल्यानंतर झिप कशी लावायची तेच दाखवणार आहे, अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने. तर नक्कीच तुमच्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे तो युजफुल ठरणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता. अगदी बारीक सारीक छोट्या मोठ्या टिप्स आणि ट्रिक्स मी तुमच्यासोबत शेअर केलेले असतात, तर नक्कीच ते तुमच्यासाठी उपयोगी ठरतील. तर व्हिडिओ उपयोगी वाटला, आवडला तर लाईक करा, हाईप करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या वर्षा फॅशन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो आपली पूर्ण बॅग शिवून झालेली आहे. आता हिला आपण झिप कशी लावायची ना ते बघत आहोत. तर बघा, आता मी ह्या बॅगला कशी लावायची ना ते दाखवत आहे. तर बघा, इथे आपल्याला अशा पद्धतीने झिपचं मेजरमेंट घ्यायचं असतं. तर ना याच्यापेक्षा आपल्याला साधारणतः दोन तीन इंच झिप वाढव घ्यायची आहे. तर मी इथे साधारणतः साडेचार इंच झिप वाढव घेतलेली आहे. म्हणजे आपलं जेवढं माप आहे ना त्याच्यापेक्षा आपल्याला चार ते साडेचार इंच इथे झिप मी वाढव घेतलेली आहे. आता या झिपची डायरेक्शन बघायचं म्हणजे या दोन इंची सेमच यायला पाहिजे. तर ही इकडं ओढल्यावरती क्लोज होते आणि मागे इकडे ओढल्यानंतर ओपन होते. तर तशीच आपल्याला ही पण झिप आहे ती चेक करून घ्यायची. म्हणजे याचं रनर इकडनं वळून घेतलं तर बरोबर ती इकडनं क्लोज होईल आणि इकडनं ओपन होईल. तर इकडनंच मी आता हे रनर आहे ती वळून घेते. तर झीप मी इथे पाच नंबरची घेतलेली आहे, तर रनर पण आपल्याला पाच नंबरचेच लागणार आहे. तर एका साईडने वळून घेतलं, दुसऱ्या साईडने थोडासा भाग कट केला खालीवर पार्ट आणि अशा पद्धतीने हे रनर वळून घेतलं. आता जिकडनं आपण हे रनर वळून घेतलं ना तिकडनंच आपल्याला या कापडा म्हणजे झिपला आहे ना फिनिश करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी इथे एक कपडा घेतलेला आहे. आता कापडाचं मेजरमेंट आहे पाच बाय अडीच इंचाचा कपडा आहे आणि जिकडनं लांबी आहे तिकडनं मी फोल्ड केला आणि अशा पद्धतीने झिपवरती आपल्याला कपडा येतो अशा पद्धतीने ठेवून स्टिच करून घ्यायचं आहे. दोन्ही कडा आहेत ते आपण आतमध्ये बघा या पद्धतीने स्टिच करून घेतले आणि त्यानंतर पुन्हा त्या वरतून अशा पद्धतीने फोल्ड करून स्टिच करून घ्यायचं आहे. म्हणजे इकडनं आपलं रनर ओढल्यावरती बाहेर निघणार नाही, अशा पद्धतीने आपल्याला ही झीप आहे ती फिनिश करून घ्यायची आहे. ठीक आहे, या पद्धतीने तर एकाच साईडने करायचं आहे आपल्याला ते. आता यानंतर आपल्याला ही झीप आहे ती इकडनं अर्धा इंच सोडून लावून घ्यायची, कारण की हा जो कपडा आहे तो आपल्याला अशा आतमध्ये फोल्ड करून स्टिच करून घ्यायचा आहे नंतर. त्यामुळे मी इथे अर्धा इंच मागेच झीप आहे ती स्टिच करून घेणार आहे. आणि बघा या पद्धतीने आपण अगोदर झीपला टाचणी लावून घेत आहोत, म्हणजे आपल्याला स्टिच करायला सोपी जाईल. आणि बेल्ट जसे आहेत तसेच आपल्याला ते वरती लोटून द्यायचे आहेत आणि टाचणी लावताना अशा पद्धतीने आपल्याला ती लावून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला ही झीप आहे ती स्टिच करायला बरं पडेल. आता जशी टाचणी लावली तसेच आपल्याला ही झीप आहे ती स्टिच करून घ्यायची. आणि इकडनं बघा मी सुरुवातीला अर्धा इंच थोडी मागे ठेवून घेतलेली आहे झीप.
आणि अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने दाखवत आहे मैत्रिणींनो, तुम्ही पण नक्कीच पूर्ण बॅग शिवून झाल्यानंतर अशा पद्धतीने झीप आहे ती स्टिच करू शकता. ठीक आहे, तर या पद्धतीने स्टिच केल्याच्या नंतर आता बघा आतल्या साईडने थोडासा झिपचा पार्ट आहे तो ओपन राहतो ना, मग तिकडनं पण आपल्याला परत झिपवरती डबल टिप देऊन घ्यायची आहे, म्हणजे अगदी फिनिशिंगने ही झिप स्टिच होईल. ठीक आहे, तर या पद्धतीने इकडच्या साईडने ही झिप आहे ती प्रॉपर फिनिशिंगमध्ये स्टिच झाली. आता दुसऱ्या साईडने झिप स्टिच करताना आपल्याला हे जे रनर आहे ना ते अशा पद्धतीने म्हणजे झिप ओपन करून घ्यायची आणि दुसऱ्या साईडने पण सेम अगोदर आपल्याला टाचणी लावून घ्यायची. जशी आपण इकडच्या साईडने लावताना अगोदर टाचणी लावली होती ना, तशीच इकडनं पण टाचणी लावून घ्यायची, म्हणजे आपल्याला स्टिच करायला सोपं जातं. तर ठिकठिकाणी मी इथे टाचणी लावून घेतलेली आहे कडेपर्यंत. आता आपल्याला ही पण झिप आहे ती स्टिच करून घ्यायची आहे या पद्धतीने. खूप सोपी आहे मैत्रिणींनो झिप स्टिच करणं, काहीच अवघड नाही, तुम्ही नक्की ट्राय करून बघू शकता. आणि मध्ये मध्ये येणारी टाचणी पण आपल्याला काढून टाकायची आहे. आणि ह्या झिपवरती पण मी आता परत डबल टिप देऊन घेत आहे अशीच, म्हणजे फिनिशिंग सहित स्टिच होईल. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण इकडच्या साईडने पण या झिपवरती परत डबल टिप देऊन घेतलेली आहे बघा, आणि आतील साईडने ती अगदी प्रॉपर आणि फिनिशिंग सहित दिसत आहे. ठीक आहे, तर दोन्ही साईडने आपली ही झीप आहे ती स्टिच करून झाल्याच्या नंतर आता मी तुम्हाला जसं सुरुवातीला सांगितलं होतं की इकडनं आपण अर्धा इंच पार्ट असाच ठेवलेला आहे, तर आता या पार्टवरती आपल्याला अशी ही जी पट्टी आहे ती अशा पद्धतीने फिनिश करून घ्यायची आहे. तर बघा या पद्धतीने मी कडेने अर्धा इंच फोल्ड करून स्टिच करून घेत आहे. ठीक आहे, दोन्ही पण साईडने आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर बघा इकडच्या साईडने आपण ही जी पट्टी आहे ती आतल्या साईडने पायपिंग करून घेतलेली. आता तरी इकडनं आपली ही झीप आहे ती वरतीच आहे, म्हणजे जर आपण हे रनर पुढे ओढलं, बघा हे जर रनर आपण पुढे ओढलं तर ते पूर्ण निघून येईल. तर त्यासाठी आपल्याला इकडनं ना अजून अशी पायपिंग करून घ्यायची, कारण की पूर्ण जर रनर ओढलं तर ते आपलं पूर्ण बाहेर निघण्याची शक्यता आहे. त्यामुळे इकडनं आता आपल्याला एवढ्या झीपवरती पायपिंग करून घ्यायची आहे. तर पायपिंगसाठी साधारणतः दोन इंच रुंदीची मी इथे पट्टी घेतलेली आहे. ती बघा आपल्याला अशा पद्धतीने सुरुवातीला अर्धा इंच आतमध्ये फोल्ड करायची आणि इकडनं पण ते नंतर दाखवतेच मी तुम्हाला शिलाई करताना कसं स्टिच करायचं ते. तर बघा सुरुवातीला अर्धा इंच अशा पद्धतीने बरोबर झीपवरतीच ठेवून स्टिच करून घ्यायचं आहे आणि एंडिंगला राहिलेला जो पार्ट आहे तो पण आपल्याला वरती डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायचा आहे या पद्धतीने. ठीक आहे, आता यानंतर आपण टर्न केल्याच्या नंतर बघा आपल्याला इकडनं डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायचं आहे, म्हणजे ते जी झीप आहे ती आपली कवर होईल आणि रनर पण आपलं बाहेर निघणार नाही. अशा प्रकारे आपल्याला ही झीप आहे ती फिनिश करून घ्यायची आहे.
आता जशी इकडनं केली ना सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडने पण आपण पायपिंग करून घेऊ. ठीक आहे, तर दुसऱ्या साईडला पण मी सेम त्याच पद्धतीने दोन इंच रुंदीची पट्टी घेतली. सुरुवातीला अर्धा इंच फोल्ड करायची आणि या पद्धतीने इकडनं पण आपल्याला पायपिंग करून घ्यायची आहे, जशी तिकडनं केली सेम त्याच पद्धतीने. ठीक आहे, डबल टिप दिली.
तर अशा प्रकारे आपण इकडच्या साईडने पण ही पायपिंग आहे ती कंप्लीट करून घेतलेली आहे आणि फायनली अशा पद्धतीने आपली ही झिप आहे ती स्टिच करून झालेली आहे बघा. तर आता तुम्हाला कळलं असेल पूर्ण बॅग शिवून झाल्याच्या नंतर पण झिप कशा पद्धतीने स्टिच करू शकतो आपण आणि तीही अगदी फिनिशिंगने. बघा आतून बाहेरून अगदी प्रॉपर आणि फिनिशिंग सहित आपली ही झिप आहे ती स्टिच करून झालेली आहे. इकडच्या साईडने पण तुम्ही बघू शकता आतली साईड बाहेरची साईड अगदी प्रॉपर आणि फिनिशिंग सहित. आणि हे रनर पण आता इकडनं पायपिंग केल्यामुळे बाहेर येणार नाही, कारण की आपण इकडनं पायपिंग करून घेतलेली आहे या पद्धतीने. आणि ही इकडची एक्स्ट्राची झिप आहे ती तुम्ही इथे अशा पद्धतीने मध्ये म्हणजे घालून पण देऊ शकता किंवा अशी पण बाहेर ठेवली तरी पण चालतंय. तर नक्कीच मैत्रिणींनो तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ आहे तो उपयोगी ठरला असेल, आवडला असेल तर एक छोटंसं लाईक करा आणि तुमची एक कमेंट आहे ती पण मला आवर्जून करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thanks for watching. Shri Swami Samarth, Jai Jijau, Jai Shivray. आणि ओपन केल्याच्या नंतर तुम्हाला बॅग पण दाखवते, पूर्ण आपल्याला ओपन करायला पण अगदी कम्फर्टेबल वाटत आहे बघा अशा पद्धतीने.
आणि मैत्रिणींनो तुम्हाला अशी बॅग जर माझ्याकडून कस्टमाइज करून घ्यायची असेल किंवा हीच आहे हीच विकत घ्यायची असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती मेसेज करू शकता. माझी इन्स्टाची I D आहे वर्षा फॅशन दोन हजार चोवीस. तुम्ही इंस्टाग्रामवरती नक्की मला डायरेक्ट मेसेज करू शकता, म्हणजे मी तिथेच तुम्हाला याची प्राईज वगैरे सांगेल आणि तुमच्या मेसेजला रिप्लाय पण देईल. बाय.